Sanjay राऊतांनी अखेर आता राज ठाकरेंना मेसेज केलेला आहे. काँग्रेसनं जे वक्तव्य केलं होतं त्या वक्तव्याचा आधार घेऊन संजय राऊतांनी राज ठाकरेंना मेसेज केलेला आहे. या दोघांमध्ये, दोन्ही पक्षामध्ये काही काळ नाराजी असल्याचं समोर येत होतं, मात्र आता संजय राऊतांनी राज ठाकरेंना मेसेज केलेला आहे. दरम्यान आपल्यासोबत वैदेही काणेकर जोडल्या गेलेल्या आहेत. वैदेही, आपल्याला कळतंय की Sanjay Raut हॉस्पिटलमध्ये आहेत आणि तिथून आता त्यांनी आता नाराजीवरनं राज ठाकरेंना मेसेज केलाय. नेमकं ते काय म्हणालेत?
नक्कीच आपण बघतोय की सकाळी Sanjay Raut यांनी वक्तव्य केलेलं होतं की राज ठाकरे यांना काँग्रेस हवी आहे अशा संदर्भातलं हे वक्तव्य होतं. मात्र आता आपल्या वक्तव्यावरून घुमजाव करत Sanjay Raut यांनी आपल्या बोलण्याचा तो अर्थ नसल्याचा मेसेज राज ठाकरे यांना केला असल्याची माहिती मिळत आहे. त्याच्यामुळे जी नाराजी शिवसेना ठाकरे गट आणि मनसे यांच्यामध्ये होण्याची शक्यता होती ती सुद्धा काहीशी थांबले थांबलेली बघायला मिळते. कारण ज्या पद्धतीचं वक्तव्य केलं होतं त्याच्यामुळे दोन्ही पक्षांच्या नेत्यांमध्ये काहीशी नाराजी होती. खास करून मनसेमधली ही नाराजी व्यक्त होताना बघायला मिळाली होती. मनसेच्या नेत्यांनी म्हटलं होतं की मनसेची भूमिका ही मनसे स्वतः जी आहे ती माध्यमासमोर ठेवेल, इतर कोणी मनसेची भूमिका मांडू नये किंवा काँग्रेसला जसा कुठलाही प्रस्ताव जो आहे तो मनसेकडून दिला नाहीये, अशा संदर्भातली नाराजी जी आहे ती मनसेची होती. Sanjay Raut यांच्या विधानावर त्यांनी नाराजी व्यक्त केली होती. मात्र आता Sanjay राऊतांनी आपल्या विधानाचा तो अर्थ नसल्याचा राज ठाकरे यांना मेसेज केला असल्याची माहिती मिळत आहे. त्याच्यामुळे कुठलाही पद्धतीचा जो आहे तो वाक्यांमधला विसंमतपणा हा दिसून येऊ नये आणि कुठचीही नाराजी असू नये असं देखील Sanjay Raut यांनी राज ठाकरे यांच्याशी बोलताना मत व्यक्त केलं असल्याची माहिती मिळते.
नक्कीच धन्यवाद वैदेही सविस्तर माहितीसाठी. आपल्या वक्तव्याचा विपर्यास केला गेला असं राऊतांचं म्हणणं आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.